आज आहे ना मी वांग्याची भाजी बनव, हे, खारं वांग बनवणार आहे. त्यासाठी पवार साहेबांनी एक किलो वांगे आणले. जांभळे वांगे आहेत हे, पण आपले गावठी वांगे आहेत बरं का, गावठी वांगे आहेत घरचे. तर खारं वांगे आहे, पण त्यासाठी तरी मी दोन तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आता आणि थोडा लसूण घेतलाय आणि वाटणाला थोडी कोथिंबीर घेतली. शेंगदाणे भाजून घेतले थोडे, ते पण वाटून घेणार आहे. वांगे धुवायला पाणी घेते ना, नाही मग काळे पडत आहेत. गॅस चालू करते तर बारीक गॅसवर मटक हे मातीचं भांड तापावं लागत. फुल गॅस केला का मग तडकत आहे ती. का असे वांगे कापायचे उभे आणि अशा फोडी फोडून बघायच्या किडके आहेत का कसे म्हणून. असे एका गावठी वांग असं मस्त निघत आणि आपले दुसरे वांगे आणले का त्यात लय बी निघत, कसं काय माहिती, ते खाऊ वाटत नाही, लाळीच होते ते वांगे. बघ ना कसं मस्त वांगे निघले दुधावर.
हम्म.
एवढ्या वांग्याचं भरी हे करणारे खारं वांग बनवणारे. बाजरीच्या भाकरी संग मस्त खायचं मग. तर ग थंडीची ना बाजरी खाल्लेली म्हणजे उष्णता असते बाजरीमध्ये, चांगली असते थंडीमध्ये बाजरी खाल्लेली. लसणाची फोडणी देते, लसूण सोली दे थोडा.
दोन तीन दिवस झाले त्यांनी वांगे आणून ठेवले तर करायला. आता दो रविवार आला, शुक्रवार आला, मटन अन मच्छीन चिकन तेच आणलं. आज बनवायला लागले वांगे. तेल टाकून घेते एक चमच. थोडा लसूण टाकून घेते आणि जिरे टाकते थोडी. वांगे लय मोठ्या मोठ्याले आणले त्यांनी, बारकाले आणायचे. मी एक बी नाही त्या वांग्यामध्ये. याचं चुलीत टाकून आहे ना भरीत पण मस्त होतं. भाकरी बिकरी करून घ्यायच्या पहिलं आणि हार पडला का मग चुलीत वांगे टाकायचे. वांग्याचं भरीत, बटाट्याचं भरीत. वांगे टाकून घेते पहिलं. थोडंसं मीठ टाकते चवीनुसार. तर झाकून ठेवते याला आणि हे शेंगदाणे ते मिक्सर मधून काढून आणते.
हा,
काय करते का आता तू?
तुम्हाला लय वांग्याची शिकारी लागली.
बर ठीक, चांगलं खारा वांगे कर मस्त चरचरीत.
हा, हे असं आवडतं बा आणायच्या शेंगदाणे वाटून. तर खार वांग आणून तुला दोन तीन दिवस झाला, आता आज तरी ते आज लागलंय त्याला मुहूर्त बनवायला. म्हणतात बाया नवऱ्याला काही बोलत नाही बाया. आवडतं शेंगदाणे चांगले लागतात
हम्म.
आणि थोडी हळद टाकून घेते आणि आता कोथिंबीर टाकून घेते वरून. आणि मीठ आहे का थोडं अजून टाकणार आहे, ये दोन थोडंच टाकलं होतं. ते देठ कापून जास्त बरोबर
मोठा लय.
हा ना. आणि थोडस पाणी टाकणार आहे. मिक्सरचं वाटं धुवून टाकते. आता मस्त वांग बनत आहे मग हे. यांना रस्सा लागतो उलीसा खाऱ्या वांग्यामध्ये पण. आता पाच मिनिटं झाकून ठेवते, मस्त शिजून मोकळं होतंय. लाईटीला काय झालं काय माहिती नेमकी, जेवायच्या टायमालाच गेली.
या खारा वांगे खायला
तुम्हाला लय आवडतं खारं वांग.
ते भरले नव्हतं ना?
तेच नव्हतं भरला, वरूनच असाच टाकला होता मसाला. कसं काय द्यायचं ग बाई, सगळं हलवून द्यायचं बघ, कूट बीट सगळं दिलं.
दिलं बरोबर दिलं.
घ्या मग. याच्यात देऊ का काढून? याच्यात देऊ काढून? तुला खायची की शेंगा?
खायला पाहिजे चांगलं प्रोटीन असतं याच्यात.
तिने एकच टाइम खाल्ली काल बिर्याणी.
आणि दोन टाइम खाल्ली.
कुणी म्या म्या गुळूचीच खाल्ली होती.
बघ केस येते.
आता काय करता केसाला आम्ही टकल्या हो का मग आता आधीच चालले आमचे केस मरणाचे, इतकाले निघत येत रोज. मस्त झाले वांग,
हम्म छान झालं.
शिजलंय मस्त. असे बारकाले बारकाले वांगे आणायचे, खारे वांगे भरी भरी वांगे करायचे असल्यावर मग त्यात ना पाणी नाही टाकलं तरी ते तेलात हे होऊन निघते. असे मोठाले वांगे असले का मग हे शिजत नाहीत लवकर. चांगलं झालं. खाण्याला काय झालं काय माहिती, भाकर खायला काहीच होय नाही. ते तिकडं शेतात जाऊन बसतोय. मारलं काय काय की त्याला कोणी, त्याला टिंगुळ आल्यावर दिसत माग.
तर कोणी माहिती.
वांग खाना पहिलं ग गरम गरम आहे. माझ्या आजा बरोबर आम्ही पंढरपूरला जायचंच ना बाबा, तर दिंडीमध्ये गेलेलो होतो.
हम्म.
त्या दिंडीमध्ये बी एक म्हातारी ना नुसतं खारं वांग आवडायचं तिला. आणि दिंडीच्या पहिलं सगळ्यात पुढं त्या घरी जायची, म्हणजे जिथं पंगत आहे का त्या लोकांच्या घरी जायची. इकडून तिकडून वांगे हुडकून आणायचे, भाजी बनवून दिंडी पोहोचतोच तर खाऊन पिऊन मोकळे.
आपण उद्या दिंडीमध्ये जाऊ संगत.
तेव्हा जाता
चालणं होईल का?
तिथं युट्यूबवर ऐंशी वर्षाची म्हातारी अशी नाचत होती ना, अशी चलत होती, पण हाय सर पातळच.
पातळ पाहिजे आणि चल असलं का काय होत नाही. आपल्याला चलायचं म्हणलं की आपले पाय दुखत आहेत.
चलायची सवय ठेवलीच पाहिजे.
त्या गाड्या घोड्या नव्हत्या तर माणूस कुठं बी चलतच जायचं. आता माणसागणीच गाड्या, माणसागणीच मोबाईल.
जोरात वांगे झालं.
हा, वांग मस्त झालंय.
हे वांग्यात बी नाही तिकडे.